द्यायचं का?
न्याचे न्याचे का?
द्यायचं असलं देऊन टाका. हो द्यायचं.
न्याचे 31,000ला.
नाही, काहीच देत नाही.
हा मी म्हणलेलं आहे का की?
नाही काहीच देत नाही.
हा, ते म्हणले मी.
काही
दाखव दाखव, किती दातामध्ये?
सहा
सहामध्ये आहे का? केवढ्याला मागायला तर
मागली नाहीत अजून.
बघायला का? मित्रांनो पाहू शकता समोर या गोऱ्याचा सौदा चालू आहे, बघणं चालू आहे.
25 लाख दिसला भेटेल जाऊन जागी.
मागू द्या का म्हणलं तर काय त्याचं काय?
तुम्ही म्हणले मग आम्हाला रागाला नाही.
नाही, त्याचा विषय नाही. तुम्ही ओळखी दिसले, बघितले दिसल्यामुळे मी किंमत कमी सांगते.
आम्हाला नेऊन विकायचं, आम्हाला काय घरी ठेवायचं?
पाहू शकता मित्रांनो या बैलाचा सौदा चालू आहे. एकला आहे मित्रांनो, एका बैलाचा सौदा चालू आहे.
हजार आणि 500 हेच करा ना तुम्ही. एवढ्या एवढ्या नाही तुम्हाला मी डायरेक्ट सांगतो तुम्हाला. हा,
तुम्ही म्हणा हो, तुम्ही जागेवर म्हणले अशी कळत नाही. ते का 80,000 जोडातला आहे की 70,000 आहे?
मी जास्त वेळ सांगला नाही मी जवळ तुम्हाला.
ठेपा द्या, ठेपा द्या लवकर.
हा
एवढा द्यायचा असं म्हणू नका हो.
मग तुम्ही तसं म्हणले का कसं 25 आणि 30 वाचले काही
अहो ठेपा द्या मोकळा.
असं नाही म्हणा हो.
म्हणा की. हा, तुम्हाला ठेवा जवळ सांगता ना, जवळ सांगला 27 लाख.
27ला देतात
मित्रांनो पाहू शकता गोपीनाथ काकाची गोऱ्याचा सौदा चालू आहे. वसमतचे खूप चांगले व्यापारी आहेत मित्रांनो आणि खूप क्वालिटीचे गोरे भेटतात,
म्हणलो आम्ही.
हो, जवळचे
तुम्ही पाहू शकता.
अहो तुम्ही तिसरं म्हणू नका
तर काकाचा बैलाचा सौदा चालू आहे.
तुम्ही आमच्या माणसांना
तिसरं म्हणू नका द्यायचं असलं.
मोडीवर येथे नेऊन मोडायचं आहे, ते का घरी नाही ठेवायचं.
ते काय घरी ठेवायचं नाही त्याला.
मी आम्ही तुमच्यासारखे
घ्या ना, घ्या जरा वर तुमच्यासाठी बरं कोणा धरत्या, कोणा लहान लेकरांना धरते गॅरंटी बया नाव घेऊन जा गोर.
अहो
ते जरा आवडत नसेल तर आम्हाला द्या, नाही तर ते फुकट खुराट द्यायचं.
नाही ठोकन गोरा मामा गोर तुम्ही कोणाच्या हातात द्या, कामाला लावा.
अहो ते खोटं नाही
तुम्ही म्हणाले की एवढ्या बयाना गोरे घेऊन जा.
जसं म्हणाले का तुमच्यासारखं काम हे आमच्यासारखं
काय झालं?
29 ला म्हणाले.
हा काय म्हणला?
29 ला 29 म्हणले.
द्यायचं भैया?
नाही धराबाईला घ्यायचे का?
नाही नाही नाही
हा
काय बोलते हजार
नाही,
विषयच नाही त्याचा. बाजार ना अख्ख्या बाजारात आम्हाला ओळखीलं तरच घ्या.
भैया आम्हाला नेऊन विकायचं, आम्हाला काय घरी ठेवायचं नाही. 2000 भाडा आहे आम्हाला बी.
आम्हाला अख्ख्या बाजारात ओळखले तरच घ्या, नाही नका देऊ.
हो. हा
ते काय ओळखाय
हा
कोणाची ओळख देतो तुम्हाला इथं?
कोणतं गाव?
असे नका हो, साधारण कोणी
कोणतं गाव?
साळवा साळवा
देईल ओळख हो.
हा कुठं
साळवा
आम्हाला घेतलं पाहिजे कोण
आला?
आमटा पाटा
म्हणा. याचं का मराठा का तू काला उगाच
29,000 रुपये मिळाले मित्रांनो.
ओळख
द्यायचं का?
आणि व्यापाऱ्यांनी सांगितले
होय
ओळख कोणाची
मित्रांनो 30,000 रुपये.
हो, मग पैसे राहिले का?
हो
चल मग ओळख
ओळख कोणाला द्यायची तुम्हाला?
कोणा म्हणा, म्हणावं लागेल ना कोणी ओळख तुला.
अहो कोणाला द्यायचे? तुमची ओळख कोणाला आहे सांगा ना.
आता कोणाला सगळे कोणी आणला तरी मला ओळखतात आहे का?
ओळख आहे त्याची.
जा, काय झालं?
आपल्या याला ओळख आहे.
किती म्हणले तुम्ही?
काही नाही देत तो
हा म्हणा म्हणा देतो.
म्हणले नाही म्हणले.
किती?
मित्रांनो, 29,000 रुपये किंमत सांगलेली आहे शेतकऱ्यांनी आणि 35,000 रुपये सांगलेली आहे. तर बोलणं चालू आहे मित्रांनो, समोर पाहू शकता सौदा चालू आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट करा मित्रांनो. असेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटणार आहेत आपल्या चॅनलवर. तर पाहू शकता.
बस बस बस.
ध्यानाला तसं नाही, त्यानं 35 म्हणाले, मी काय म्हणालो?
ध्यान लावा तुम्ही
ते रुपा त्याने काही म्हणून द्या.
35 म्हणलेले, मी काय म्हणालो?
मी काय म्हणालो, द्यायचं का?
गोरं कोणी द्या ध्यान कोणी धरले लेकरां धरे कोणी काय झालं गोष्ट
ते 35 म्हणाले, मी
तसला विषय नाही.
व्यवहार
बस येवारी का हो?
बरं केले
हा व्यवहार
मला नेऊन
माझं मी म्हणलं म्हणत मी म्हणालो.
फक्त ऐकायला का मामा, फक्त
हा व्यवहार
त्याला
मारू नाही बरं.
आपण लेकरांना सांभाळायचा त्याचा विषय नाही हो.
नाही नाही, कसं आपल्याला नाही.
हो हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
त्या मामाला विचारा, हे ओळख हे मामा आहे.
समजे
हा हो, आता इकडे एक मिनिटला
यायला पहिले दिले मी
नाही काहीच
नाही
कोणाला बोलवा
का बैल आणखी काय
आता
जा, त्यांना काही म्हणू.
या बाजारात कोणा.
हे बघा गोरा 32,000 रुपयाला त्याला म्हणलं,
नाही हो, गोरं गोरं कोणतं आहे बा?
बस ते म्हणाल तर द्यायचं नाही म्हणता रे.
त्यानं काही 35 म्हणून लागलं, मीच म्हणालो.
वर नाही रे दा, पुढून नाही तसं मागून नाही,
अहो दादा हे गोरं
आता गोरं सगळं आहे, फक्त यानं गोंडा कातरलाय, गोंडा कातरले या ढोरला असा गोंडा सोडायला पाहिजे.
काहीच नाही ढोकऱ्यात. हा, याला काहीच नाही मागून, ए मागून काहीच नाही मागून.
हा तसं का
दांगडी नाही, मागून काहीच नाही.
हो.
किती राहिलं तुमचं?
मुद्द्याला द्या म्हणाले.
हा पक्क लावलेला रुपया वर हा काल आहे का कोण्या कामाला लावतो?
द्यायची का?
आम्हाला गॅरंटी नाही.
बस हो म्हणत असते नाही म्हणायचं नाही.
म्हणा एकदा म्हणा ते
हा व्यवहार आहे उद्या या यो एकूण एका
17 के म्हणायचं नसते. बस
म्हणालो काय घर काही
नाही घ्या तर घ्या, घ्या घ्या, काय रे?
नाही
चालू असल्यापासून
ना, मी म्हणलं ते म्हणणं गेलं, ते तर कारागोरात होऊ लागलं.
नाही नाही, काहीच नाही, काहीच म्हणायचं नाही. नाही नाही नाही, काहीच नाही मामाई तुम्हाला खरे आव काहीच म्हणायचं काय ना, मी बोलतो ते नाही.
गॅरंटी तुम्ही ऐकत आहे मी जे बोलतो मी माझ्या मनानं म्हणतो का म्हणत असेल मी.
काय द्यायचं
हा, मी कळत्या माणसाला बोलतो. चल रे बाबा, चल काय झालं, चल.
हो म्हणायचं का?
कसं म्हणतो तुम्ही गलत करायला एवढी
हो म्हणायले का? आ हो म्हणायले का? मै जबान आहे. नाही, काहीच म्हणायचं नाही, काहीच म्हणायचं नाही.
हा मग तुला मी जे सांगायलो ते गोष्ट करीत नाही मी त्याला किती
हे पण काहीच म्हणायचं नाही. हो म्हणायचं असलं तर पुरत असलं तर हो म्हणा, नसं नाही म्हणा.
मामा हो काय हे करता का तुम्ही शाने
पुरत असलं तर हो म्हणा.
मग आता तुम्ही हे करायचं, तुम्ही मोडू नाही रामपाड्यातली बहुनी आहे.
चला नाही नाही, काहीच म्हणायचं नाही. नाही बौनी नाही, बौनी आहे म्हणून तुम्हाला मागितलं.
मी म्हणलेलं आहे का ना?
द्यायचं का?
मी म्हणलेलं ऐकायची नाही किंमत,
द्यायचं का? द्यायचं असलं तर हो म्हणा.
कसं मामा माझा
मी म्हणलेली किंमत ऐकायची नाही.
नाही नाही नाही, काहीच म्हणायचं नाही. मी म्हणलो तसं हो म्हणायचं, काहीच करायचं नाही, काहीच नाही.
कपडाबाजी करा सौदा उगा काहीच करू नका उगा
एक
आता तुम्ही
नाश करू नका त्याची.
रुपयावरी नाही, एक रुपयावरी नाही.
कळत्या माणसाचं ऐकायचं नाही म्हणले तर
काय झाले?
म्हणजे द्यायचं का तुमच्या मनाला? द्यायचं का?
काय झाले?
द्यायचं का?
न्याते न्याते का न्याते 31,000ला.
द्यायचं असलं देऊन टाका. हो द्यायचं नाही,
हा
कपडाबाजी द्या हो
काहीच देत नाही.
मी
नाही नाही,
एकतीस म्हणला
म्हणलेलं ऐका की हा ते म्हणले
काहीच देत नाही, काहीच देत नाही, काहीच
नाही नाही काहीच
गोपीनाथ काकांनी मित्रांनो 31,000 रुपये किंमत सांगलेली आहे.
ऐक की तरी.
समोर तुम्ही पाहू शकता, ठोकलेलं आहे मित्रांनो.
का किती केवढा सुटला?
31ला.
31,000ला मित्रांनो गोरं सुटलेला पाहू शकता तुम्ही.
31,000 गोळा सोडले, 31,000ला.
काका मित्रांनो 31,000 गोरं सोडलेला आहे, पाहू शकता समोर तुम्ही.
Live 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 live.
उद्या.
झालं.